पुणे येरवडा येथील संत सेवालाल महाराज पुतळा उभारणीसाठी गोर सेनेच्या मोर्चात बंजारा शक्ती सेनेचा सक्रिय सहभाग. बंजारा समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही सदैव समाजासोबत राहणार आणि लढा देऊन त्यांना न्याय खेचून आणणार, ही चिकाटी व जिद्द अंगीकारून बंजारा शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष किसन जाधव सिकंदरकर आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गोर बाळू राठोड यांनी पुणे येरवडा येथील गोर सेनेच्या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. आणि आज पुणे येथे संत सेवालाल महाराज यांच्या पुतळा निर्मितीसाठी गोर सेनेचा भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात बंजारा शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गोर बाळू राठोड यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी गोर बाळू राठोड यांनी सांगितले की संत सेवालाल महाराज हे देशातील बंजारा समाजाचे आराध्य दैवत आहे आणि जगाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला आणि भविष्यातील घटनांची जाणीव त्यांनी 300 वर्षा अगोदरच सांगितले होते. अशा थोर संतांचा, क्रांतिकाराचा पुण्यासारख्या मोठ्या शहरात पुतळा स्थापन होणे हे संपूर्ण बंजारा समाजासाठी गौरवाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया गोर बाळू राठोड यांनी दिली आहे.